संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग तिसरा, सगुण निर्गुण वादनिषेध. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविण मन व्यर्थ जाय, हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथुनी चराचर त्यासी भजे, जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय, अनंत जन्मोनी पुण्य होय. भावार्थ, भगवंताचे त्रिगुणात्मक सगुण रूप उपाधियुक्त आहे, तर निर्गुण हे उपाधिरहित आहे. हा सारासार विचार हरिपाठाने कळतो. सगुण असो की निर्गुण, दोन्हीमध्ये गुणांचा संबंध आहेच. म्हणून एका श्रीहरीला सोडून सगुण निर्गुणाच्या वादात व्यर्थ मन गुंतवू नकोस. जो इंद्रियांना कळत नाही, ज्याला आकार नाही, पण जेथून चराचराची उत्पत्ती झाली त्याचेच भजन कर. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझ्या मनात अखंड रामकृष्ण मंत्राचा जप असून ध्यानात त्याचेच रूप आहे. अनंत जन्मांच्या पुण्याईनेच अशी स्थिती होते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ध्यानात त्या सगुण साकार रामकृष्णाचे रूप पाहतो आणि मनात रामकृष्ण हरीचा जप करतो. ध्यानात रूप आणि मनात नाम हीच खरी भक्ती. हा श्रीहरीच्या नामरूपाचा ध्यास साधकाला अनंत जन्मांच्या पुण्याईनेच लाभत असतो. प्रथम प्रयत्नाने आणि अभ्यासाने घेतलेला हा ध्यास पुढे त्याचा स्वभावच बनून जातो. जसे प्रपंचाचे चिंतन करण्यासाठी आपल्याला कोणतेही कष्ट पडत नाहीत, कारण अनंत जन्म आपण तेच करीत आहोत, तशीच आत्तापासून भगवंताच्या नामजपाची सवय लावावी, तर कालांतराने तोच आपला स्वभाव बनून जातो.